नमस्कार मित्रांनो, मी आहे रवी स्वामी आणि आपलं स्वागत आहे Ravis Marathi Blog या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर अचानक आपले दिवस बदलायला लागले, सुखाचे दिवस दुःखाच्या दिवसात बदलायला लागले, अचानक नको त्या समस्या आपल्यासमोर यायला लागल्या, तर ओळखून जायचे की आपले वाईट दिवस सुरू झाले आहेत. दिवस बदलण्यासाठी आपल्या घरातील वस्तूवर नजर फिरवा आणि वास्तुशास्त्रानुसार घरातील वस्तू योग्य जागी ठेवा, कारण नेहमी घरातच असणाऱ्या वस्तू काही काळानंतर किंवा काही कारणामुळे वाईट प्रभाव दाखवायला सुरुवात करतात. वास्तुशास्त्रानुसार घरात काय ठेवावे आणि काय ठेवू नये हे माहीत असणे गरजेचे आहे. बऱ्याच वेळा एक छोटीशी वस्तू माणसाचे भाग्य अडकवून ठेवते. तसेच बऱ्याच वेळा एका छोट्याशा वस्तूमुळे माणसाला मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागते. लक्षात ठेवा, एका निर्जीव वस्तूमध्ये सुद्धा एक वेगळीच तिची ऊर्जा सामावलेली असते. वास्तू शास्त्र हे हिंदूशास्त्रातील सर्वात जुने तसेच महत्त्वाच्या शास्त्र प्रणालीतील एक शास्त्र आहे. वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेला खूपच महत्त्व देण्यात आले आहे. घरातील कपाट, पलंग यासारख्या मोठ्या वस्तूपासून ते सुईसारख्या लहान वस्तूचे दिशादर्शन तसेच उपाय सांगण्यात आले आहेत. याचा काळजीपूर्वक विचार केला तर आपण बऱ्याच प्रकारच्या समस्येपासून दूर राहू शकतो. नमस्कार मित्रांनो, अजूनपर्यंत आमच्या Ravis Marathi Blog या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आपला एक लाईक आमच्यासाठी अनमोल आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचे पालन केल्याने तुमच्या घरात समृद्धी येऊ शकते. त्याचप्रमाणे घरात अशा अनेक वस्तू ठेवल्या जातात ज्या घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. आपल्या आजूबाजूला अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकते. असे मानले जाते की जर तुम्ही ठेवलेल्या कोणत्याही गोष्टीने वास्तूच्या नियमांचे पालन केले नाही तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात, तसेच आपल्या प्रगतीला बाधा येऊ शकते. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार या वस्तू घरात रिकाम्या ठेवू नये. नंबर 1, धान्य ठेवण्याची कोठी. घरामध्ये आपण ज्या कोठीमध्ये किंवा डब्यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ तसेच इतर धान्य भरून ठेवत असतो ते डबे किंवा त्या कोठ्या कधीच रिकाम्या ठेवू नये. त्यामुळे घराची होणारी समृद्धी भरभराटी थांबते. नंबर 2, बाथरूममध्ये रिकामी बकेट.
मित्रांनो, बाथरूममध्ये कधीच बकेट रिकामी ठेवू नये. आपले काम झाल्यावर नेहमी बकेट पाण्याने भरून ठेवावे, नाहीतर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तसेच घरात किंवा बाथरूममध्ये तुटलेली फुटलेली बकेटही ठेवू नये. नंबर 4, देवघरात कलश किंवा जलपात्र रिकामे ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार देवघरात ठेवलेला कलश तसेच जलपात्र कधीही रिकामे ठेवू नये. यामुळे देवघरातील देव असंतुष्ट होतात आणि घरात नेहमी अशांती वास करते, ज्यामुळे आर्थिक समस्या निर्माण होतात. म्हणून देवघरातील कलश तसेच जलपात्र नेहमी भरून ठेवावे, जेणेकरून अशा समस्या निर्माण होणार नाहीत. तसेच जलपात्रात तुळशीची पाने टाकून ठेवावीत, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते व त्यांची कृपा सदैव आपल्यावर राहते. नंबर 4, तिजोरी आणि पॉकेट पर्स. नेहमी या गोष्टीवर लक्ष दिले पाहिजे की आपल्या जवळील पर्स किंवा घरातील तिजोरी कधीच रिकामी ठेवू नये, कारण पैसाच पैशाला खेचत असतो. यामुळे तिजोरीत तसेच पॉकेटमध्ये काही ना काही धन पैसे ठेवलेच पाहिजेत. तसेच तिजोरीमध्ये कवडी, गोमतीचक्र, शंख ही ठेवणे समृद्धीचे लक्षण आहेत. यामुळे आपल्याला संपत्तीत वृद्धी होत जाते. तर मित्रांनो, या वस्तू आपल्याला वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये रिकाम्या कधीच ठेवायच्या नाहीत. तर आता पाहूया आणखीन अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता पसरू शकते आणि आपली प्रगती थांबते. नंबर 5, गंजलेल्या वस्तू, जुन्या वस्तू. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या वस्तू घरात ठेवू नये. तुम्हीही घरात भंगार जमा केले असेल तर ते विकून टाका. घरात भंगार ठेवल्याने वास्तुदोष होतात. अनेक जण आपल्या स्टोरूममध्ये जुन्या वस्तू ठेवतात, जे अजिबात करू नये. अनावश्यक गंजलेल्या वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मक शक्ती येतात, यामुळे वास्तुदोष होतो. एकदा वास्तुदोष निर्माण झाला की घरात आर्थिक स्थिती बिघडते. तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि आपुलकीचा अभाव असल्याचे दिसून येते. त्यांची मते जुळत नाहीत, यामुळे घरात अशांतीचे वातावरण तयार होते. नंबर 6, फुटलेल्या तुटलेल्या वस्तू. तुटलेली भांडे, आरसे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, छायाचित्रे, फर्निचर, पलंग, घड्याळ, दिवा, झाडू, मग, कप अशा अनेक वस्तू घरात ठेवू नयेत. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. अव्यवस्थित ठेवलेल्या वस्तू, फाटलेले किंवा जुने फोटो, तुटलेले किंवा न वापरलेले इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, जुनी फाटलेली पुस्तके आणि अशा अनेक गोष्टी आपल्यासाठी शुभ मानल्या जात नाहीत आणि तुम्ही त्या ताबडतोब घरातून काढून टाकायला हव्यात. टेबल किंवा तुमच्या बेडरूमची किंवा घरातील कोणत्याही खिडकीची काच तुटलेली तर ती ताबडतोब बदलण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची काच फुटली तर ती ताबडतोब काढून टाकावी. वास्तूच्या नियमानुसार तुटलेल्या आरशामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतात आणि नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण मिळते. तुटलेल्या आरशात आपला चेहरा कधीही पाहू नये, ते आपल्या प्रगतीला बाधा आणू शकते. नंबर 7, खराब झालेले, बंद पडलेले, तुटलेले घड्याळ. घरामध्ये चुकूनही तुटलेले किंवा खराब झालेले, बंद पडलेले घड्याळ ठेवू नये. हे आपल्यासाठी नकारात्मक ऊर्जेचा स्रोत बनू शकते. असे घड्याळ घरातून ताबडतोब काढून टाकावे किंवा दुरुस्त करून घ्यावे. खराब घड्याळामुळे घरातील लोकांसाठी तणाव निर्माण होऊ शकतो. ज्या घड्याळाची काच तुटलेली असेल ते कधीही वापरू नये. जर आपल्याला घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवायची असेल आणि वास्तुदोष टाळायचे असतील तर आपण अशा गोष्टी घरामध्ये कधीही ठेवू नयेत. नंबर 8, भंगलेल्या देवीदेवतांच्या मूर्त्या. वास्तुशास्त्रानुसार भंगलेल्या मूर्त्या कधीही घरात ठेवू नयेत, कारण त्यामुळे घरात नकारात्मकता येते. यामुळे घरामध्ये सुख आणि दारिद्र्य येते. घराच्या प्रवेशद्वारावर कधीही तुटलेली खुर्ची ठेवू नये. असे केल्याने आपल्या घरात गरिबी येते. ज्या घरात दाराची चौकट तुटलेली असते त्या घरात माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. यामुळे अशा वस्तू घरात किंवा दारात ठेवणे टाळावे. नंबर 9, जुनी किंवा फाटलेली कपडे. वास्तुशास्त्रानुसार जुनी आणि फाटलेली कपडे घरात ठेवल्याने व्यक्तीच्या करिअरमध्ये बाधा येतो. त्यामुळे कोणतेही कापड खूप जुने किंवा फाटलेले असल्यास ते फेकून द्यावे. तसेच तुटलेली चप्पल वापरल्याने घरात गरिबी येते. त्याचबरोबर घरातही भांडणे, कलश वाढत जातात. यामुळे तुटलेली चप्पल किंवा फाटलेली कपडे घरात ठेवू नये किंवा वापरू नये. अनेकदा लोक घरी नवीन कॅलेंडर लावतात आणि जुने कॅलेंडर काढायला विसरतात. जुने कॅलेंडर हे तुमच्या भूतकाळाचे प्रतीक आहे आणि जर तुम्ही ते न काढता दुसरे कॅलेंडर घरात ठेवले तर ते तुमच्या समृद्धीसाठी चांगले मानले जात नाही. यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते आणि तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. तर मित्रांनो, आजच्यापुरते इतकेच बस. माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा आणि आमच्या Ravis Marathi Blog या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.